तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे मुंबई पोलीसची जी ॲथलेटिक्सची टीम आहे त्यांचे वेट ट्रेनिंग म्हणजेच स्ट्रेंथ ट्रेनिंग कशा पद्धतीने असतं आणि ते त्यामध्ये कोणते वर्कआउट असतात, तसेच त्याचे व्हेरिएशन कसं असतं, कोणते सेट्स असतात, किती केजी वेट लावलेलं असतं, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, या व्हिडिओने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर आर्मी भरती, पोलीस भरती किंवा कोणत्याही भरतीची तयारी करत असाल आणि तुम्ही जर रनिंग करताय आणि तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंगबद्दल माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिममध्ये आल्यानंतर काही वॉर्मअपचे एक्सरसाइज आहेत आणि ही आहे मुंबई पोलीसची ॲथलेटिक्सची टीम. अशा पद्धतीने तुम्हाला वॉर्मअप करायचं आहे. वॉर्मअप झाल्यानंतर पुढे पहिला सेट जो घ्यायचा आहे तो एम्प्टी बार घ्यायचा आहे, म्हणजे एम्प्टी वेट घ्यायचा आहे, विदाऊट वेट फक्त बार घेऊन मारायचा आहे तुम्हाला. त्याचे तुम्ही 10 ते 15 रेपिटेशन करू शकताय. तर फॉर्म बघा, अशा पद्धतीने तुमचा फॉर्म असला पाहिजे. फॉर्म म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने हाफ स्क्वॉट घ्यायचे आहेत, त्यामुळे पाठीमागे बेंच लावलेला आहे. आणि हे आहेत आपले दीपक करडे सर, हे आमच्या ॲथलेटिक्स टीमचे कोच आहेत. जुने ॲथलेटिक्सचे प्लेअर होते मुंबई पोलीसचे. आता NIS 6 week NIS complete केलेला आहे. त्यानंतर 10 kg weight add केलेला आहे. इकडं बॉईज सेशनचं आहे हे आणि हे आहे गर्ल्स सेशन. आता ही आहे आपली 100 मीटरची स्प्रिंटर आदिती शेलार, 100 मीटर इव्हेंट आहे. आणि हा आहे सूरज भोसले, हा 100 मीटर स्प्रिंटर आहे, याचा पण इव्हेंट 100 मीटर आहे. रॅपिडेशन बघा कशा पद्धतीने घ्यायचे आहेत. तुम्ही 15 रॅपिडेशन घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जर सवय नसेल तर सुरुवातीला तुम्ही 10 रॅपिडेशनच घ्यायच्या आणि याचे 2च सेट घ्या. यांचे 5 ते 6 सेट असतात. अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकताय. 10 किलो वेट कमी करले, रिकाम करण्यात आलेला बार आणि त्यानंतर डायरेक्ट 20 किलोची प्लेट लावायची आहे. आणि 100 मीटरसाठी तुम्हाला स्ट्रेंथ असणे गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही हा वर्कआउट करलाच पाहिजे. आणि हे आमचे कोच आहेत, कोच. अशा प्रकारे हा एक वेगळा सेट आहे, तुम्ही ट्राय करू नका. हा बिगिनर्स म्हणजे नवीन मारणार असाल तर तुम्ही हा सेट ट्राय करू नका, ॲडव्हान्स मध्ये जातो तो सेट. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच वेट ट्रेनिंग करत असाल तर या पद्धतीने तुम्हाला सेट घ्यायचा आहे.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, म्हणजे 12 रॅपिटेशन. पहिला 10 किलो वेट होतं त्यावेळी 15 रॅपिटेशन घेतल्या होत्या. जसं वेट वाढत जाईल तसं रॅपिटेशन कमी करायचे आहेत. म्हणजे तुम्ही जर 10 पासून सुरुवात केला असाल तर तुम्हाला 8 रॅपिटेशन घ्यायचे आहेत दुसऱ्या सेटला, म्हणजे ज्यावेळी तुमचे वजन वाढते त्यावेळी वेट वाढवल तसंच तुम्ही रेपिटेशन कमी घ्यायचे आहेत. परत वेट वाढवले, आता वेट 100 kg, एवढं का तुम्ही मारू नका. आता यांना रोज सवय आहे म्हणून 100 kg वर चालले ते. सपोर्टला तुम्ही बेल्ट पण लावू शकताय. हे फक्त मेंटली सपोर्टसाठी असते बरं का. यानं काय असं म्हणजे बेल्ट लावल्यामुळे काय जास्त असा इफेक्ट पडत नाही. मेंटली सपोर्टसाठी फक्त बेल्ट असतोय. 100 kg. रॅपिटेशन किती आहेत? 6, 8, 8 रॅपिटेशन आहेत. प्रॉपर 100 मीटर प्लेअर आहे, त्यामुळे एवढं काय हे ते इझीच असणार आहे वेट, जास्त काय नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 100 kg काय इझी आहे याच्यासाठी, कारण की याचा 1 RMच जवळपास 180 किलोचा आहे. आणि हा आमचा अंमलदार आहे 110 हर्डलर, 110 मीटर अडथळा, 100 kg. मला वाटतं त्याच्या बॉडीच्या दुप्पट वेट मारतोय तो आता. दिसण्यावर जायचं नाही, पायातली स्ट्रेंथ अशीच डेव्हलप होते. 3, 4, 5, 6, 7, 8. 8 रेपिटेशन झालेले आहेत. 150 kg last set, म्हणजे 6वा सेट्स. पण तुम्हाला 3च सेट घ्यायचे आहेत बरं का. मग तुम्ही ते 50, 60, 70 किलोचे जरी घेतला नवीन असाल तरी चालते, तुम्हाला 3च सेट घ्यायचे आहेत. आता हा आहे 160 kgचा सेट आहे हा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. चल जाते अजून एक. 8. 8 रेपिटेशनचे केलेलं आहे. 100 मीटर इव्हेंट आहे प्रॉपर यांचा, त्यामुळं एवढं वेट मारणे गरजेचे आहे. आता स्क्वॅटिंग झालेलं आहे, यानंतर आता पुढचा वर्कआउट मला वाटते जवळपास आता यानंतर बेंच प्रेस असणार आहे. बेंच प्रेस म्हणजे चेस्टचा वर्कआउट असणार आहे.
स्क्वॉटिंग झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटाची रिकव्हरी, त्यामध्ये तुम्ही वॉटर इंटेक करू शकताय किंवा एनर्जी ड्रिंक घेऊ शकताय, BCAA किंवा काय, आणि तुमच्याकडे दुसरा एनर्जी ड्रिंकचा जर सोर्स असेल तर तुम्ही ते घेऊ शकताय. एक्सरसाइज आपला बेंच प्रेस, म्हणजे आपण चेस्ट मारतो बार्बेल प्रेस, ते घ्यायचं आहे. आणि ते घेण्यापूर्वी तुम्हाला तुमची बॉडी वॉर्म करण्यासाठी किंवा मसल ॲक्टिव्हेट करण्यासाठी पुशअप्स मारायचे आहेत. तुम्ही 10 ते 12चा सेट घेऊ शकता पुशअप्सचा. जर सवय असेल तर तुम्हाला 25चा पण घ्या. ते कसं मारायचं दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे दोन्ही हात अंतर घ्या आणि प्रॉपर तुमची पोझिशन असली पाहिजे. काही जणांचं काय होतं, असं जातात आणि फक्त एवढंच वर येतात, असं नाही, पूर्ण बॉडी वर आली पाहिजे. आणि याचे तुम्हाला 15 ते 20चे रेपिटेशन किंवा 10 ते 12चे घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसरी एक्सरसाइज आपली बेंच प्रेस. आणि बेंच प्रेस मध्ये तुम्ही सुरुवात करायची आहे विदाऊट वेट, म्हणजे एम्प्टी बार. त्याची तुम्हाला 12 ते 15 रेपिटेशन घ्यायचे जर तुम्ही नवीन असाल तर, आणि तुम्हाला जर सवय असेल तर त्याचे 20-25 रेपिटेशन घ्या. तुम्हाला फक्त याचे 10 ते 12 रेपिटेशनच घ्यायचे. माझी अप्पर बॉडीची जिम चालू आहे त्यामुळे मी त्याचे 20 रेपिटेशन घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला वेट वाढवायचं आहे, म्हणजे हा फक्त वॉर्मअप सेट असणार आहे आपला, आणि त्यानंतर तुम्हाला वेट ऍड करत जायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला 10 kg पासून सुरुवात केलेली आहे आणि बार 20 किलोचा आहे, म्हणजे एकूण टोटल 40 kg weight आहे. तुम्हाला जर सवय नसेल तर तुम्ही एवढं वेट मारू नका, एक 5 किलो पासून सुरुवात करा, म्हणजे या साईडला 5 किलो आणि त्या साईडला 5 किलो, तर तुमची टोटल 30 किलो पासून सुरुवात होईल. यानंतर हा दुसरा सेट आहे, यामध्ये आपण 5-5 किलो वेट वाढवले, या साईडला 5, या साईडला 5, म्हणजे टोटल हे 50 kg आहे. म्हणजे तुम्ही वेट वाढवल्यानंतर रेपिटेशन कमी करायचे आहेत. मी आता पहिला सेट घेतलेला रेपिटेशनचा 15 रेपिटेशन, आता माझे 50 किलोचे 12 रेपिटेशन आहेत.
हे आता आमच्या 100 मीटरची स्प्रिंटर. बघा, मुलगी मारली 50 kg weight, तुम्ही रडताय. 50 kg normal आहे. बघून घ्या कशा पद्धतीने वेट मारते. थोडा सपोर्ट लावलाय पण 50 kg weight आहे. 15-15 दोन प्लेट आहेत आणि बार 20 किलो, असं टोटल 50 kg bench press मारत आहे ती. 100 मीटरची आहे. एवढी स्ट्रेंथ तरी तुमची नॉर्मली डेव्हलप झाली पाहिजे. तर यानंतरचा हा आहे आपला तिसरा सेट आणि आपण आता 5-5 किलो ऍड केलेला आहे, म्हणजे इकडे 5 इकडे 5 असे 10 किलो. टोटल हे आहे 20 kg आणि हे आहे 20 kg आणि बार आहे 20, असं टोटल 60 kg आपल्याला करायचे आहे. आणि हा तिसरा सेट आहे. पहिल्या सेटला आपण केलेला होता 15 रेपिटेशन, दुसऱ्या सेटला केल्या 12 आणि हा तिसऱ्या सेटला आपल्या 9 रेपिटेशन असणार आहेत. आपल्याला लेग प्रेस करायचा आहे आणि लेग प्रेस मध्ये तुम्ही जेवढं वेट बेंच प्रेस किंवा स्क्वॅटिंगला लावलेलं आहे त्याच्या डबल वेट हे लेग प्रेसला लागतं. त्यानंतर तुम्हाला लेग प्रेस कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला दाखवतो. हे आहे लेग प्रेसचं मशीन आणि तुम्हाला दाखवतो आता. आपलं स्क्वॅटला वेट किती लावलेलं, 150 kg last repetition होती. आता ही एक प्लेट 25 kg आहे, 25 25 25 आणि तिकडे 25 25 25 75 75 म्हणजे 150 किलो हे लेग प्रेस मारणार आहे आता. आणि 150 kg weight मारलेलं सूरज भोसले बंडा आपला सांगलीच आहे बघा, 100 मीटर इव्हेंट करतोय, प्रोफेशनल ॲथलीट आहे पहिल्यापासून, 100 मीटर इव्हेंट आहे. तर कशा पद्धतीने पायाचे ऍडजस्टमेंट असे करून घ्यायचे तुमच्या शोल्डरच्या लाईनमध्ये आणि त्यानंतर तुम्हाला पुश करून हँडल आत घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला वेट मारायचा आहे. रॅपिडेशन त्याच्या बघून घ्या, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. तर तुम्हाला याचे 12 रेपिटेशन घ्यायचे आहेत. त्याला सवय आहे त्यामुळे तुम्ही 20 रेपिटेशन घेतल्या, तुम्हाला याचे 12 रेपिटेशन घ्यायचे आहेत.
आणि याचे तुम्हाला सेट करायचे आहेत 12चा एक, 9चा एक आणि 6चा एक, वेट वाढवत जायचं आहे. त्यानंतर आता दुसरा सेट आहे त्यांचा आणि यामध्ये आपण जवळपास एक प्लेट वाढवली आहे, या साईडला एक आणि त्या साईडला एक, म्हणजे जवळपास 50 kg, म्हणजे टोटल हे 200 kgचा लेग प्रेस असणार आहे. तयार? चला, 200 kgच्या 15 रेपिटेशन आहेत. म्हणजे पहिल्यांदा 150 kgच्या 20 रेपिटेशन घेतलेला, आता याच्या 15 रेपिटेशन आपल्याला घ्यायचे आहेत. 15 रेपिटेशन. त्यामध्ये तुम्ही पायाची पोझिशन बघू शकताय, शोल्डरच्या लाईन मध्ये आहे. आणि मित्रांनो, सुरुवातीला फक्त ॲथलेटिक्सची टीम होती, आता हे जेवढे काही दिसतात तुम्हाला सगळे मुंबई पोलीस आहेत. बघा कोण कोण पुढच्या वर्षी इथे दिसणार आहे, त्यांनी कमेंट करा. त्यामध्ये सगळे ॲथलीट आहेत, काही बॉडी बिल्डर आहेत, तर काही यामध्ये ॲथलेटिक्सचे खेळाडू आहेत. तर प्रत्येक आपल्या गेमचे वेगवेगळे खेळाडू इथं आलेले आहेत. तुमच्यातलेच काही जण मी पुढच्या वर्षी इथं बघतोय, ज्यांना कॉन्फिडन्स आहे की पुढच्या वर्षी इथं वर्कआउट करणार, अशा विद्यार्थ्यांनी कमेंट करा. हे बघा, हा एक महत्वाचा प्रकार आहे ॲथलेटिक्स मधला. हे तुम्हाला जमलंच पाहिजे. याला क्लीन म्हणतात आणि हे सहसा जमत नाही, कारण की हा टेक्निकचा पूर्णपणे खेळ आहे आणि हे एका रनरनं केलंच पाहिजे. तुम्ही याचे क्लीन कसे करायचे युट्यूबवर व्हिडिओ बघून घ्या, डायरेक्ट तुम्ही क्लीन करू नका आणि वेट तर लावूच नका, कारण की हा जमणे खूप अवघड आहे. तुम्हाला सराव असेल तरच हा क्लीन एक्सरसाइज जमतो. तर आता क्लीन मध्ये काय करायचं आपल्याला, दोन्ही आपलं शोल्डरच्या लाईन मध्ये पाय ठेवायचे आहेत आणि त्याच्या बाजूला हात पकडायचे आहेत. आणि आपण एकदा वेट घेतलं की हे अशा पद्धतीने पोझिशन येते आणि त्यामध्ये आपल्याला फक्त वेट पुल करायचा आहे. सुरुवातीला फक्त तुम्ही एवढंच करा, बाकीच्या काही गोष्टी करू नका, एवढंच. आणि त्यानंतर पुल केल्यानंतर हात खाली जायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला याचे रॅपिडेशन करायचे. सुरुवातीला तुम्ही 5 रॅपिडेशन पासून सुरुवात करा, ते 10 मध्ये कन्वर्ट करा हळूहळू. 40 kg clean आहे, दादाच्या प्लेटाला 20 किलोचा 12, टोटल 40 किलो क्लीन मारत आहे. 100 मीटर स्प्रिंटर असल्यामुळे हे काही इझी आहे सोडा त्याच्यासाठी, पण 40 किलो वेट मारणं मुलांना पण जमत नाही. तर मित्रांनो, हे आहे आपलं लेग प्रेसचं मशीन. लेग प्रेस आणि लेग एक्सटेन्शन असे दोन्ही वर्कआउट यामध्ये होतात आणि दोन्ही वर्कआउट ॲथलीटसाठी महत्वाचे आहेत. तर आता पहिला तुम्हाला दाखवतो.
हे आहे लेग कर्ल आणि leg extension, sorry leg curl आणि लेग एक्सटेन्शन मशीन आहे. यामध्ये वेट ऍडजस्ट इथं करायचं आहे, इकडे जवळ इथं आपल्याला वेट ऍडजस्ट करायचं आहे. हे तुम्हाला जेवढं वेट पाहिजे तेवढं आपण इथं घेऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही ऍडजस्ट करा. तुम्हाला इथं हात पकडायचे आणि पूर्ण स्ट्रेट राहायचं आहे कमरेतून, आणि फक्त वर घेऊन जायचं आहे आणि खाली यायचं आहे. आता मी तुम्हाला जास्त वेट लावून मारून दाखवू शकत नाही, कारण की मला नी इंजुरी असल्यामुळे लोअर बॉडीचा माझा वर्कआउट बंद आहे. एक दुसरा ॲथलीट तुम्हाला दाखवतो जो 100 मीटरचा प्रॉपर ॲथलीट आहे. त्यात आता सुरुवातीला आपण पहिल्यांदा लेग एक्सटेन्शन घेणार आहे आणि त्याचं वेट राहणार आहे आपलं 60 kg. 60 kg वेटवर आपण सेट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला लेग एक्सटेन्शन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे मशीन यूज करू शकताय आणि हे मसल डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वाचं एक्सरसाइज आहे. याने तुमचे क्वाड्रिसेप्स मसल म्हणजे तुमची ही मसल ही डेव्हलप होणार आहे वरच्या बाजूची क्वाड्रिसेप्स मसल. त्यामुळे तुम्हाला स्ट्राईड लेंथमध्ये आणि तुमच्या रनिंगमध्ये ही इम्प्रूव्हमेंट 100% भेटणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि याचे तुम्हाला 3 सेट करायचे आहेत टोटल. मग 40, 50, 60 करू शकताय. आता हा ॲथलीट वर्कआउटमध्ये असल्यामुळे 60, 80 आणि मला वाटते 90 किंवा 100 असे 3 करेल. त्यामध्ये तुम्हाला एकूण 15 रेपिटेशन घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला एकूण 15 रेपिटेशन घ्यायचे आहेत, 15, 12 आणि 9. आणि तुम्ही जर नवीन म्हणजे शक्यतो तुम्ही 15 रेपिटेशन घेऊ नका, तुम्ही नवीन असाल तर 12, 10 आणि 8 असे 3 रेपिटेशनचे सेट यामध्ये घेऊ शकताय. लेग एक्सटेन्शन, लेग एक्सटेन्शनला किती किलो सेट करणार आहेस तू? 45 kg set केलेला आहे. याचे पण तुम्हाला 3 सेट घ्यायचे आहेत लेग एक्सटेन्शनचे. यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करायची आहे. यामध्ये तुम्हाला 12, 10 आणि 8 चे रेपिटेशन घ्यायचे आहेत 3 सेटचे. लेग एक्सटेन्शन नाही, सॉरी, लेग कर्ल आहे, एक्सटेन्शन नाही. एक्सटेन्शन पहिला झालेला आहे, हे लेग कर्ल आहे. याने तुमचा हॅमस्ट्रिंग मसल डेव्हलप होतो. हॅमस्ट्रिंग मसल म्हणजे हा मसल तुमचा डेव्हलप होतो पूर्ण लेग एक्सटेन्शन, लेग कर्लने. आणि लेग एक्सटेन्शनने तुमचा जो मसल डेव्हलप होणार आहे तो आहे क्वाड्रिसेप्स, म्हणजे मांडीचा वरचा भाग.
तर मित्रांनो, आपला जो वेट ट्रेनिंगचा म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंगचं जे सेशन होतं ते कंप्लीट झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या भरती करणाऱ्या मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. माहिती जास्तीत जास्त भरती करणाऱ्या खेळाडूंपर्यंत पोहोचली पाहिजे. ग्रामीण भागातील जे भरती तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा, फिट राहा आणि पळत राहा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच वर्कआउटची एक माहिती घेऊन. जय हिंद.